नगर तालुक्यातील एका गावातून बळजबरीने पळवून नेलेल्या 17 वर्षाच्या मुलीला शोधण्यात नगर तालुका पोलिसांच्या पथकाला यश आले आहे. पोलिसांनी त्या मुलीसह तिला पळवून नेणाऱ्या एका 25 वर्षीय आरोपीला गुजरात राज्यातील बावला, जिल्हा अहमदाबाद येथे पकडले आहे. नगर तालुक्यातील एका गावातून 5 जानेवारी रोजी सकाळी 7 ते दुपारी 1 या कालावधीत 17 वर्षे वयाच्या मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून घरातून पळवून नेले होते. तिचा दिवसभर शोध घेऊनही ती न सापडल्याने तिच्या वडिलांनी रात्री उशिरा नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी प्रारंभी अज्ञात व्यक्तीविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 363 प्रमाणे गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण करत होते. तांत्रिक तपासात त्या मुलीसह आरोपी गुजरात राज्यात असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी उपनिरीक्षक युवराज चव्हाण, पोलीस अंमलदार राजू खेडकर, संभाजी बोराडे, विक्रांत भालसिंग यांचे पथक गुजरातला गेले. तेथे त्यांनी या दोघांना शोधून काढत ताब्यात घेऊन नगरला आणले. त्यानंतर पीडित मुलीने दिलेल्या जबाबावरून आरोपी सागर याच्यावर अत्याचारासह पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.